कन्सॉलिडेटेड चार्जशीट किंवा एकत्रित चार्जशीट देण्यात आलेला आहे. ते एकत्रित चार्जशीट देण्याचे हे सर्व अधिकार पोलिसांचे आहेत. कायद्यामध्ये BNSS असेल किंवा पूर्वीचा CRPC, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बाधा किंवा बार त्याच्यामध्ये नाही आहे. त्यामुळे कन्सॉलिडेटेड चार्जशीट देणं शक्य होतं. त्याच्याही पलीकडे जो काही मकोका कायदा आहे त्याच्या अंदर जे ट्विन टेस्ट म्हणतो ते सेक्शन 21(4) त्याच्यानुसार ट्विन टेस्ट सॅटिस्फाय करणं किंवा त्याच्यावरती त्यांनी सबळ असे कारणं न्यायालयासमोर देणं गरजेचं आहे, जे की त्यांनी दिलेले नाही आहेत. आणि याच्यामध्ये अनेक असे पुरावे आहेत, वस्तुस्थितीजन्य असतील, बाकी सर्कमस्टन्शियल असतील, बरेचसे पुरावे आहेत ज्याच्या आधारे प्रथमतः किंवा प्राथमिक दर्शन त्याच्यामध्ये श्री वाल्मीक कराड हे दोषी दिसतात. त्यामुळे यांचा जामीन अर्ज फेटाळण्यात यावा ही न्यायालयाकडे आपण विनंती केलेली आहे. आता पुढील सुनावणी उद्या ठेवलेली आहे. जे काही आज फिर्यादीच्या वतीने युक्तिवाद झाला त्याचा प्रतिवाद उद्या होणार आहे न्यायालयासमोर आणि तो उद्याच न्यायालयासमोर होईल. त्याच्यानंतर निर्णयासाठी प्रकरण राहतं.
संघटित गुन्हेगारीचा मुद्दा जास्त रेज करण्यात आला.
मुळात संघटित गुन्हेगारी त्याच्यामध्ये निष्पन्न होत नाही असा आरोपींच्या वकिलांचा युक्तिवाद होता. तर त्याच्यासाठी ही संघटित स्वरूपाची किंवा ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट म्हणजे संघटित गुन्हेगारी कशा स्वरूपाची होती याच्यासाठी वेगवेगळे दाखले देण्यात आहे. संघटित गुन्हेगारी जी असते तो क्राईम सिंडिकेटने केलेल्या गुन्हेगारी संदर्भातली असते. त्या त्या ज्या गँगचे किंवा जे गुन्हेगारीचे किंवा क्राईम सिंडिकेटचे जे काही सदस्य असतात ते स्वतः व्यक्तिगत आणि सामूहिकरित्या त्याच्यामध्ये दोषी आढळतात, ते कोर्टाला आपण निदर्शनास आणून दिलेलं आहे.
26/11 काय म्हणतात?
यावेळी सर एक 26/11चा तुम्ही संदर्भ दिला, काय संदर्भ होता नेमका?
26/11 सारख्या याच्यापूर्वी जे काही घटना झालेल्या आहेत, जे त्यांचं म्हणणं होतं की एकत्रित 3 गुन्ह्यांचं एकत्रित चार्जशीट आपण देऊ शकत नाही किंवा पोलिसांनी जे दिलेलं आहे ते चुकीचं आहे, याच्यासाठी पूर्वीच्याही प्रकरणाचे काही दाखले देण्यात आलेले होते.
घेऊन घ्या.
26/11 सारखं असेल किंवा यापूर्वी जे काही असे बरेचसे एकाच घटनेसंदर्भात किंवा असे बरेचसे FIR झालेले आहेत, जो की पार्ट ऑफ सिरीज किंवा सिरीज ऑफ ट्रान्झॅक्शन, ते एकत्रितरित्या चार्जशीट दाखल करण्याचा अधिकार पोलीस यंत्रणेला आहे आणि तो सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे त्याच्यात कुठल्याही प्रकारची त्रुटी आढळून येत नाही, हेही आपण न्यायालयाच्या निदर्शनास आणतो.
पुरावे नष्ट करण्यासाठी बरीच कसरत करावी लागली तपास यंत्रणांना आणि बऱ्याच गोष्टी रिकव्हर केल्या, त्याही तुम्ही नमूद केलेल्या होत्या तुम्ही दोघांनी एकत्रितपणे. त्या काय काय गोष्टी तुम्ही मांडले?
त्याच्यामध्ये जो काही त्यांच्या विरुद्ध पुरावा आहे तो चार्जशीटमध्ये बऱ्यापैकी सगळ्याच अगदी मकोकामध्ये जे 8 आरोपी आहेत त्या 8ही आरोपींसंदर्भात सगळं असा पुरावा त्यांच्या पोलीस यंत्रणेकडे आहे. कायद्यामध्ये याला गृहीतकी किंवा प्रिझम्पशन असतात, ते प्रिझम्पशनही यांच्या विरुद्ध अट्रॅक्ट होते आणि या सगळ्या जर एकंदरीत विचार केला तर आज प्रथमदर्शी हे दोषी आढळतात आणि यांना जामीन देण्यात येऊ नये असं आपलं म्हणणं आहे.
नाही, एक मुद्दा आहे की जामीन दिला तर असंही एक बोलले तुम्ही.
त्याच्यासाठी त्याला मुळात हा जो मकोका कायदा आहे हा एक स्पेशल स्टॅट्यूट आहे. हा स्पेशल स्टॅट्यूट असला, NDPS असेल, मकोका असेल, असे हे जे स्पेशल स्टॅट्यूट असतात त्याच्यामध्ये काही रिगरस कंडिशन्स म्हणतो, म्हणजे कंडिशन्स या अर्थाने की प्रथमतः त्यासाठी न्यायालयाला ह्या निर्णयापर्यंत यावं लागतं किंवा प्रथमदर्शी आरोपीने हा गुन्हा केला नाही हे एक निदर्शन नोंदावं लागतं. किंवा दुसरा भाग याच्यात असा आहे, जर उद्या याला जामिनावरती जर आपण सोडलो तर परत अशा स्वरूपाचा गुन्हा ते करणार नाही, हे पण त्याच्यामध्ये त्या ऑर्डरमध्ये अंतर्भाव असणं गरजेचं आहे. आणि जर ह्या दोन ट्विन कंडिशन किंवा ज्या दोन गोष्टी आहेत ह्या सॅटिस्फाय होत असतील, भविष्यात हे जर कुठला अशा स्वरूपाचा गुन्हा करणार नसतील तरच ते बेलसाठी किंवा जामिनासाठी पात्र ठरतात, हे आपलं म्हणणं होतं.
ओके, चला त्यांचं
तुम्ही बोल.
एक मिनिट, आरामशीर आरामशीर.
दुसरी सुनावणी, पहिल्या सुनावणीच्या वेळेस हे सगळं बघितलं, तुम्ही सुद्धा कुटुंब रडलं, तुमचा हे सगळा आर्ग्युमेंट बघितलेला, तुम्हाला काय वाटतं की या
आता फिर्यादीकडून वकील साहेब आपले वकील पाटील साहेब यांनी सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, त्यापेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही. परंतु आम्ही न्यायालयावर विश्वास ठेवलेला आहे, आम्ही SIT CIDवर विश्वास ठेवलेला आहे, आम्ही CM साहेबांवर विश्वास ठेवलेला आहे. आमचं फक्त एकच मत आहे की आमच्या निष्पाप माणसाला ज्या या क्रूरकर्मी लोकांनी संपवलं, तर त्यामुळं आम्हाला न्याय पाहिजे आणि न्यायव्यवस्थेवर आमचा विश्वास आहे. परंतु महत्त्वाची बाब अशी आहे याच्यामध्ये की मागच्या काही दिवसापासून आरोपी सुटणार आहे, आरोपीची मिरवणूक काढणार आहे, हे जे चॅलेंजेस आहेत न्यायालयाला दिलेले, CM साहेबांना दिलेले किंवा CID SITला दिलेले, यावर मुख्यमंत्री साहेबांनी गंभीर दखल घेऊन जे कोणी असं जे काही व्हिडिओ टाकतात, ऑडिओ टाकतात, त्यावर गंभीर कारवाई केली पाहिजे असं आमचं मत आहे. आम्ही फक्त न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत आणि आम्हाला न्याय पाहिजे.
हे मुद्दा कोर्टासमोर मांडलेत का तुमच्या वकिलाच्या मार्फत?
या सगळ्या गोष्टी मांडलेल्या आहेत. आणि माझं जी विनंती आहे मुख्यमंत्री साहेबांना, मी विनंती करू शकतो, कोर्टातलं जे कामकाज आहे किंवा कोर्टातला जो युक्तिवाद आहे, सुनावणी आहे, ते वकील साहेबांमार्फतच मांडणं गरजेचं आहे. परंतु मी मुख्यमंत्री साहेबांना ही विनंती वेळोवेळी केलेली आहे आणि त्याची त्यांनी गंभीर दखल घ्यावी अशी परत एकदा आता देखील विनंती करतो.
ठीक आहे, उद्या झाल्यावर इथे जाऊ.
हो.
म्हणजे आम्हाला आतमध्ये अलाउड नाही आहे.
नाही.
उद्याचा वेळ सर, उद्याचा वेळ कोणी कोण कोण झाला तरी
बरोबर. 2:30.
2:30 वाजता.
उद्या 2:30ला ठेवू.
आम्ही असू इथे, फक्त संपलं की इकडे या.
कारण नक्की आताही तुमच्यामुळे झालं.